ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तरी आहेत आंब्याला झाडाला भरपूर आंबे लागलेले होते, पण आज काही रात्रपासून अशी जोरदार हवा सुरू झाली. तर मित्रांनो पाहू शकता अशा पद्धतीने सर्व आंबाचे नुकसान होत आहे मित्रांनो, कारण की वारा हवा एवढी आहे की त्याच्यात एवढं जोरात हवा येते मित्रांनो. तर सगळे आपले जे आंबे आहेत ते सगळे खाली किती पडलेले तुम्ही पाहू शकता, कारण की अशा हवेमुळे सगळे आंबे खाली पडायला लागले मित्रांनो, कारण की हवा लय डेंजर आहे, पाहू शकता. तर आपण कैऱ्या कच्च्या कैऱ्या आहेत मित्रांनो, हे पिपे अजून पिकले पण नाही, पण त्यांना आपण तरी घेऊन जाणार पाहू शकता, गोणीत टाकत आहे मित्रांनो. तर एकही असं सगळे आंबे असं खाली पडायला लागले, हवा तेवढी भरपूर आहे आपल्या, त्यामुळं आंबा पिकाचं तर सगळ्यात मोठा नुकसान आहे. तुम्ही पाहू शकता किती कैऱ्या पडलेल्या आहेत, पाहू शकता. त्याच्याहून अधिक कैऱ्या जास्त पडलेल्या आहेत, पाहू शकता. तर झाडाला जे कैऱ्या आहेत ते सगळे खाली गळून पडत आहे मित्रांनो, कारण की हवा जेवढी जबरदस्त आहे की आपण चालता चालता आपल्याला उचलून टाकेल अशी हवा आहे मित्रांनो. जबरदस्त हवा सुरू झालेली आहे, तर चक्रीवादळासारखं झालेलं आहे. सेम आहे, तेव्हा येते तेव्हा असं भरपूर हवा येते, त्याच पद्धतीने जबरदस्त हवा आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे आहे पिकलेले आंबा, हे पिकलेले सापडला, कच्च्या कैऱ्या आहेत मित्रांनो. तर आपण एका गोणीत भरून घेतो, जेणेकरून जे जे पिकले ते पिकले, नाही पिकले तर नावीला ते, कारण की असंही वाये जाऊ शकते ते कैऱ्या, म्हणून आपण जे पिकले ते पिकले खाऊन घेणार आहे, पिकल्यानंतर ते आपल्याला खायला भेटणारच आहे. पण आता अशी बारीक बारीक कैऱ्या आहे मित्रांनो, पाहू शकता. काही मोठे मोठे कैऱ्या आहेत ते असे काही कच्चे आहेत, काही पिकणार नाही, काही पिकून जाणार आहे. अशा पद्धतीने आंबे झाले होता, किती आंबे पडलेले पाहू शकता, अशा पद्धतीने आंबे पडलेले आहेत. आता ही किती लहान कैरी आहे मित्रांनो, हे पिकेल का? पिकणार नाही, असं कच्चं खायला बरे. आता कच्चे पिचे खूपच वारा हवा असल्यामुळे त्याच्या असे आंब्या पिकाचे नुकसान होत आहे मित्रांनो. पाहू शकता एवढे झाडाला कैऱ्या लागलेल्या होत्या, ते सगळ्या असे हव्याने गळून पडलेले आहेत. पाहू शकता किती भारी आहे कैऱ्या झाडाला, पाहू शकता तुम्ही. आणि एवढे कैऱ्या असं झाडाखाली पडू राहिले मित्रांनो, तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते.
शेतकऱ्याचा. बाकी आंबा हा एकदा येणारा पीक आहे, काय करणार त्याला, शेवटी निसर्गावरती अवलंबून असतो. त्याच्यामुळे आता निसर्गाने असं हवा सोडलेली आहे, जबरदस्त हवा सोडली मित्रांनो. तर आंबे जे राहिले राहिले ते राहील, जे पडले ते खाली पडणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर टाटा, बाय.